सत्य, ठळक व निर्भीड SAKSHAM NEWS. जतसह परिसरातील बातम्या पाहण्यासाठी सक्षम न्यूजला सबस्क्राईब करा. गतिशील विचारांचा, विकासात्मक धोरणांचा, नव्या युगाचा शिलेदार तम्मनगौडा रवी पाटील यांना वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा. जतच्या असंख्य रथींच्या गर्दीत सर्वात उठून दिसणारे एकमेव महारथी, उंची गगनाला भिडली तरीही पाय जमिनीवरच असणारे, अत्यंत शक्तिशाली व तळागाळातील समाजाच्या विकासाची कास धरणारे एक बहुआयामी व्यक्तिमत्व, सर्वस्पर्शी दिशादर्शक नेतृत्व म्हणजे तम्मनगौडा रवी पाटील होय. जतच्या राजकारणात व समाजकारणात आपल्या स्वकर्तृत्वाने एक आगळा वेगळा ठसा उमटवलेला आहे. जनतेचा कायमचा विश्वास संपादन करणे, त्यांच्या कायम संपर्कात राहणे, त्यांच्या सुखदुःखात सहभागी होणे, त्यांचे प्रश्न जाणून घेणे व तत्परतेने सोडवणे, मतदारसंघातील विकास कामांना गती देणे, जनतेशी नम्रपणे वागणे, संयमी वृत्तीने लोकांची विचारपूस करणे इत्यादी गुण अंगी बाळगून जत तालुक्याला विकासाकडे नेणारे व विकासाचे नवनवीन रोल मॉडेल अवलंबून जनतेशी नाळ जोडणारा नेता असे गेल्या 20 वर्षाच्या राजकीय कारकिर्दीत त्यांनी आपली ओळख जत तालुक्यामध्ये निर्माण केली आहे. जत तालुक्याचा कोणताही प्रश्न असो, तिथे नेहमीच एक आक्रमक युवा नेतृत्वाची वेगळी छाप अलीकडच्या काळात पाहायला मिळते आहे. पाणी प्रश्न असो, शिक्षकांच्या संख्येचा असो की दुष्काळी जतेच्या विकासाच्या उपाययोजना असोत, या प्रत्येक विषयावर जत ते मंत्रालयापर्यंत जाऊन त्या कामांना गती देणे आणि या कामात धडाडीने उतरणारे नेते म्हणून सांगली जिल्हा परिषदेचे माजी सभापती तथा भाजपाचे जत विधानसभा प्रमुख तम्मनगौडा रवी पाटील हे पुढे येत आहेत. अगदी आजी माजी आमदारांनी त्यांच्याकडे लक्ष द्यावे अशी दखलपात्र किमया ते करतायत. जतच्या नेत्यांचा जिल्ह्याशी संपर्क उपस्थिती पुरताच होता, पण आज या युवा नेतृत्वाला निर्णय प्रक्रियेत सहभाग होण्याची शक्ती मिळते आहे. अशा या उगवत्या नेतृत्वाचा आज वाढदिवस आहे. जत तालुक्याच्या राजकीय सामाजिक जडणघडणीत ज्या काही मोजक्या घराण्यांचा प्रामुख्याने उल्लेख केला जातो, त्यातील जाडर बोबलादचे रवी पाटील घराणे म्हणजे दानशूर घराणे अशी ओळख. जतेच्या सुखदुःखात नेहमीच पुढाकाराने काम करणाऱ्या या घराण्यातील चौथ्या पिढीचे वारसदार तम्मनगौडा रवी पाटील हा वारसा अतिशय नेटाने पुढे नेत आहे. बदलत्या काळाचा वेध आणि गतिमान विकास करण्याची धमक त्यांच्यात आहे. अतिशय आक्रमक, अभ्यासूपणे काम करण्याची हातोटी या नेतृत्वाला लाभली आहे. अगदी मुंबईचे मंत्रालय असो की मग केंद्र सरकारचे विविध विभाग ते देशाचे प्रमुख राष्ट्रपती इथपर्यंत थेट जाऊन दुष्काळी भागाचे प्रश्न मांडणारा नेता म्हणून त्यांचा नामोल्लेख होतो आहे. त्यांच्यातल्या प्रामाणिक जिद्दी कामाची दखल पक्षाचे वरिष्ठ नेतेही घेऊ लागले आहेत. म्हणूनच अलीकडच्या काळात या युवा नेतृत्वाला ज्या ताकदीने भारतीय जनता पार्टी बळ देते आहे, हे पाहता येणारा काळ रवी पाटील यांच्यासाठी अतिशय उज्ज्वल असणार आहे, यात आता कसलीच शंका बाळगण्याचे कारण नाही.
रवी पाटील यांचे घराणे समाजकारणातले आदर्श घराणे म्हणून जिल्ह्यात सुपरिचित आहे. या घराण्याचे आज नेतृत्व करणारे तम्मनगौडा रवी पाटील हे उच्च शिक्षित नेतृत्व आहे. BCom, MBAचे शिक्षण त्यांनी घेतल्याने दुष्काळी विभागाच्या विकासासाठी काय करता येईल, पुढच्या 25 वर्षांचा जत कसा असेल याचा कृती आराखडा घेऊन त्यावर फोकस देऊन काम करणारे हे नेतृत्व आहे. राजकीय आणि सार्वजनिक जीवनातला त्यांचा प्रवास पाहता या माणसाच्या अंगी एक वेगळा स्पार्क आहे. मुळात घराण्याचा वारसा आणि उत्तम निर्णय क्षमता त्यांच्यात आहे. तसेच त्यांचे आजोबा के सिद्धरामप्पा शिवप्पा रवी पाटील यांनी गावचे सलग 15 वर्ष सरपंचपद भूषविले. लोकल बोर्ड सांगलीचे सदस्य, 2 टर्म सांगली जिल्हा परिषदेचे सदस्य. 1972 साली मोठा दुष्काळ पडला होता. यावेळी सिद्धरामप्पा रवी पाटील संपूर्ण तालुक्याचा शेतसारा यांनी स्वतः भरला होता. चुलत आजोबा चणपसप्पा रवी पाटील हे या भागातील दानशूर व्यक्तिमत्व म्हणून ओळखले जात होते. त्यांच्या बाबतीतील एक विशेष बाब म्हणजे 40 वर्ष दर दिवाळीला त्यांनी साडी वाटपचा कार्यक्रम राबवला होता. वडील ईश्वरप्पा चनपसप्पा रवी पाटील जिल्हा परिषद सदस्य, तर जाडर बोबलाद गावचे 5 टर्म सरपंचपद भूषवले व जाडर बोबलाद विकास सोसायटीचे चेअरमन, गजानन शिक्षण संस्थेचे उपाध्यक्ष आहेत. तर चुलते शिवप्पा सिद्धरामप्पा रवी पाटील संस्थापक अध्यक्ष, गजानन शिक्षण संस्था जाडर बोबलाद चेअरमन, विविध कार्यकारी सोसायटी, सांगली मार्केट कमिटी संचालक व सांगली जिल्हा परिषद सदस्य होते. तर चुलत भाऊ मल्लिकार्जुन चंद्रशेखर रवी पाटील जाडर बोबलाद, त्यांच्या आई सौ दानम्मा ईश्वरप्पा रवी पाटील माजी सरपंच होत्या.